जे काय आपलं कोंड्याचा मांडा करून जे काय असेल ते केलं असं, पण आनंदी आनंद असायचा. एक होतं माणसात जिव्हाळा जास्त होता. माझी एक मावस आत्या दर दीपावलीला यायची, आठ पंधरा दिवस राहायची आणि जाताना वडील त्याला लुगडं नेसवून पाठवायचा. आता तर विचित्रच निघाले, चार माणसं एकत्र येतात, जवळजवळ बसतात, पण एकमेकाला कोणीच बोलत नाही, प्रत्येकजण आपल्या मोबाईलवर बोलतो. आंघोळ करताना टावेल म्हणजे आमच्या वडिलाचा धोतराचा तडपा. अकरावी पास होईपर्यंत मला खाकी हाफ पॅन्ट आणि पांढरा हाफ शर्ट ह्याच्याशिवाय तिसरं कापड मिळालं नाही. परिस्थितीच तशी होती, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला शाळेपर्यंत जाऊ दिलं, हे त्यांचं फार मोठेपण. बैलगाडी हेच वाहन.
घोडे वगैरे ते का का तुमच्या आधी होते घोडे?
त्याचे घोडे त्या काळात एखाद दुसरा असाय, फक्त आपल्या गावात एक घोडं शंकर मामाचं असायचं.
हं.
मग घोडं शक्यतो हे तर आपल्याकडे वापरायला कुठले आहेत, नाहीच, तेवढं एकट्याचं घोडं होतं, ते बी काही काळ होतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि बाकीच्या वाहनाचा नव्हे रस्ताच नव्हता तर वाहनं कुठले आणतो.
हं, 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 हं.
आणि मेन सायकलसुद्धा नव्हती गावात.
हं.
आपल्या एक दोन तीन सायकली त्या आलत्या, एक रामजीची आणि विठो बोडकेची, एक दोन तीन दोन तीन सायकल दोन चार.
हं.
मग आम्ही ज्यावेळा मंगळवेढला शाळेला चाललो त्यावेळेला एक दोघा चौघाला म्हणजे लोकांनी सायकल घेऊन दिल्या. आमची काय ऐपत नव्हती, त्यामुळं आम्ही माळावरनं मंगळवेढला दररोज चालत जायचं आणि चालत यायचं. आम्हाला सायकल ही अकरावीपर्यंत मिळालीच नाही.
लग्न कसे असायचे हो त्या काळाचे काय?
लग्न त्या काळातले एक वेगळाच, म्हणजे खर्च किती हा प्रश्न वेगळा, पण लग्नाला आलेला पाहुणा एक दोन दिवस तिथं राहायचा हळदी अगोदरच्या दिवशी.
हं. हं.
मग सांगताना म्हणायचं हळदी संध्याकाळी, पण ते लागायचे अकरा बारा वाजता. दुसऱ्या दिवशी लग्न म्हणायचं, पण ती बाकीचे कार्यक्रम असायचा ना, मा मांडव करणे, पुन्हा तुमच्या मग इतर दिवसभर सु सुपारी खेळणे, काय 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 असे कार्यक्रम असायचे. आणि लग्न व्हायला संध्याकाळच्या अकरा बाराच वाजायचे.
हं. अक्षदा.
आणि जे जेवणं म्हणलं तर पुरणपोळी आणि गुळवणी.
ते बघाबघीचा कार्यक्रम कसा असायचा? म्हणजे लग्न जमवायची कशी ती?
लग्न बघाबघीचा कार्यक्रम फार अलीकडचा आहे हे सगळं.
हां.
आजच्या काळात मी सांगितलं तरी खोटं वाटतंय, मी सुद्धा मुलगी बघायला गेलो नाही.
हं, हं.
मग आई वडील गे वडील गेले, आई नाही, वडील गेले आणि मामा बघितली मुलगी. मला म्हणले, मी आता त्यावेळा नोकरीला होतो, त्यामुळं मला म्हणले तुम्ही बघून या. तुम्ही म्हणलं तुम्ही बघितलं ना, ठीक आहे झालं, तुम्ही काय वाईट करणार आहे.
हुंडा पद्धत वगैरे होती त्या काळात ना?
हां, होती थोडीशी हुंडा पद्धत, म्हणजे कसं ज्या त्या याप्रमाणे थोडीशी होती पद्धत, पण पुन्हाचा काळ जो आला तो लयच बोकाळत गेला.
हां. हं, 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 हं.
आणि हुंडा देणं हे सुद्धा एक मोठं मोठेपणाचं लक्षण मानायचं. मी मी एवढा खर्च केला मुलीसाठी.
हं, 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 हं. हं, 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 हं. तुम्ही त्या म्हणजे तुमच्या त्या अ, सातवी आठवीच्या दरम्यानच्या काळामध्ये असे काय आता आम्ही ब बघा असे गावात लग्न असले की ना आम्ही जायचं जेवायला वगैरे, असं तुम्ही जा करायचं का, तुम्ही जायचे का असे?
होय, जात होती, जायचे जेवायला जायचे.
हां.
तिथं कसं आहे, जेवण म्हणजे पुरणपोळी आणि गुळवणी असल्यामुळं पुरवठा भरपूर, चार माणसं आली तर खपायची, त्यात तिथं काय कमी पडणे असे काय भानगड नसायची. आणि विशेष म्हणजे ताटही नसायची, ताट वाटी घरनं घेऊन जायची आणि तिथंच जेवायचं.
हं, हं, हं. आणि पहिल्या काळातली ती सणवार वगैरे कशी साजरी करायचे? म्हणजे दिवाळी आली तर दिवाळी किंवा मग
सणवार अतिशय उत्साहात असायचा. जे काय आपलं कोंड्याचा मांडा करून जे काय असेल ते केलं असेल, पण आनंदी आनंद असायचा. एक होतं, माणसात जिव्हाळा जास्त होता, एवढं प्रेम असायचं की एखादा समोरचा माणूस आला की किती एकमेकाला बोलावं आणि किती नाही असं वाटायचं. एक सांगतो, माझी मला सख्खी आत्या नव्हती, पण माझी एक मावस आत्या दर दीपावलीला यायची, आठ पंधरा दिवस राहायची आणि जाताना वडील त्याला लुगडं नेसवून पाठवायचं. आज कसं आहे, आणि त्या संध्याकाळच्या गप्पा मारत बसलं का त्या गप्पा ऐकत बसा वाटायचं. आज तसा इतका जिव्हाळा कुठं शिल्लक राहिला नाही, अगदी जवळच्या माणसात सुद्धा नाही. अगदी आता तर विचित्रच निघाले, चार माणसं एकत्र येतात, जवळजवळ बसतात, पण एकमेकाला कोणीच बोलत नाही, प्रत्येकजण आपल्या मोबाईलवर बोलतो. ते असा परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे एकमेकाचं सुखदुःखाच्या गोष्टी बोलल्याशिवाय खरं एकमेकाची देवाण विचाराची देवाणघेवाण होत नाही. पण ती अलीकडे दुर्मिळ होत चालली.
नाही असे म्हणजे तुम्ही गोष्टी ऐकलीत का लहानपणी? अ, हां.
खूप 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 ऐकले, वाचले. मला वाचायचा प्रचंड नाद होता.
हं.
मी अशाही गोष्टी ऐकल्या.
हं.
विशेषतः तुला सांगतो बरं का, आपल्या इथं विठ्ठल इंगळे सध्या आहे ना, तिची आई
हां, हां. हां.
अतिशय सुंदर गोष्टी सांगणार.
हं.
आणि दुसरे एक म्हणजे आमचे वडील तर खूप गोष्टी सांगायचे.
हं.
आणि अशा गोष्टी असायच्या की तास दोन तास ऐकत बसावं, कशा जोडलेल्या असायच्या, कुठं ऐकल्या असायच्या, परमेश्वर जाणे.
हं. हं. हं.
आणि तोच वारसा आम्हाला, आम्ही वाचतही होतो आणि त्या ऐकल्या गोष्टी सांगतही होतो.
हं. हं.
त्यामुळं तो करमणुकीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असायचा.
हं.
आज काय करमणुकी साधनं आहेत, त्यावेळी करमणुकी साधनच नव्हती.
हं. हं.
म्हणजे गोष्टी सांगणं, ऐकणं आणि हे करमणुकीचं साधनच होते.
हं. काय काय असायच्या गोष्टी म्हणजे त्यात नेमके कशा कोणा-कोणाच्या अशा गोष्टी त्या?
आता त्या गोष्टी काय काय अशा दीर्घ असायच्या, त्यात आपण एवढं ते हे नाही, पण प्राण्याच्या त्या किंवा कुठल्या अनेक ह्यातल्या गोष्टी दीर्घ दीर्घकथा असायच्या
हं. अच्छा. भुतांच्या वगैरे गोष्टी असायच्या का?
भरपूर.
हां.
भूताच्या गोष्टीचा एक गंमत अशी आहे बरं का, काही माणसांना एक नाद होता.
हां. हं.
कसा, आपल्या शेतात जर समजा मिरची असली किंवा बाकीचं काही सा सा असली तर तिथल्या त्या तो माणूस नसलेल्या भूताच्या गोष्टी रंगवून सांगायचा.
हां. हां.
काल ते एक ठिकाणी गेलतो आणि असं एक गाढव पळत आलं, गप झालं आणि मोठा जाळ झाला आणि असे काहीतरी कथा.
हं.
का तर रात्री त्या चोरायला कोणी जाऊ नये, तिथं भूत आहे आणि तिथं चोरीमारी करायला कोणी जाऊ नये, हा उद्देश या पाठीमागं त्या धूर्त म्हाताऱ्यांचा असायचा.
हां, हां. तमाशे वगैरे तुम्हाला काय तुम्ही बघितले का त्या काळात तमाशा असायचे का काय कसं?
मूळ करमणुकीचं साधनच हे होतं. आणि आपल्याकडं कसं होतं, तावशीचा तमाशा सगळ्यात त्यावेळा प्रसिद्ध.
हं. हं.
आणि तो तमाशा असा असायचा, ते यायचे लोक महिनाभर राहायचे आणि रोजच तमाशा.
हं. हं.
फक्त घरोघर ते अस्कर आपल्या भाकरी गोळा करायचा, त्यांना नेऊन द्यायचा, ते ते जेवायचं आणि संध्याकाळी तमाशा करायचा.
हं.
आणि तमाशा असा होता बरं का,
हं.
ती तमाशाला लोकं उभं राहिली सारखाच तीच असल्यामुळं समोर बसलेले प्रेक्षक त्याच्या अगोदर म्हणायचे, आता तू काय म्हण बोलणार आहे.
हं. हं. हां.
इतकं पाठांतर लोकांचंही चालतं.
हां.
तो काय जोक करतो, काय विनोद करतो, काय बोलणार आहे, ती समोरची लहान लहान पोरं बोलायची.
हां. हां.
त्यामुळे त्या तमाशाला इतका काय अर्थ नसायचा, पण करमणुकीचं साधन आपलं.
हां. तिकीट असायचं का त्याला बघायला?
अजिबात नाही, तिकीट नाही.
हां, मग?
देव देवळापुढं तमाशा लावायचा, ऐक बघाय बघत बस बसायचं.
हां.
ही तिकीट नाही, काय नाही, पैसे नाही, जेवायला द्यायचं त्यांना.
हां. हां.
आणि मग थोडं बहुत ते जत्रेचे वर्गणी जमायला त्यात काय तर दहावीस देत असतील त्यांना, याच्यापेक्षा काय फार मोठं नसायचं.
हं, हं, हं. जत्रा असायच्या का हो त्या काळात? कुठल्या कुठल्या जत्रा असायच्या काय कशा?
आपल्यातली जत्रा तशी त्या मानानं खूप मोठी होती.
हां.
गाव छोटं होतं, पण विशेषतः कुस्त्याचा नाद जास्त असायचा.
हं. हं.
तर शफी शेख शेख पुळचा आपल्या गावात तीन पैलवान मोठे होते.
हं. हं.
माधवा लेंडवे, आपले प्रकाश गुरुचे वडील बापू मोरे आणि मारुती कोळी म्हणजे बजरंगचा मोठा भाऊ होता.
हं. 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 हं.
हे तीन पैलवान आपल्या गावात गावचेच होते.
हां.
आणि त्यामुळं कुस्त्याच्या फडाला जत्रेच्या मंगळवेढचे दामू म्हणले, राजा म्हणले, आनंदा म्हणले, तीन भाऊ होते, ही शफी इनामदार, हे असे मोठे मोठे पैलवान आपल्या नदीला खेळून गेलेत.
हं. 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 हं.
आणि कुस्त्याचा फड चांगला असायचा.
हं.
आपल्याकडे गुलाब बापू शाहीर होता, त्याच्यामुळं त्या बाकी शाहीर असायचे, दिवसभर भेदी गाणं चालायचं.
हं. हं.
ही दोन कार्यक्रम मोठे, दिवसभर भेदी गाणं, कुस्त्या आणि तमाशा, अशी जत्रा आपली भरगच्च असायची.
हं. हं. कुस्त्या नदीला असायच्या का?
कुस्त्या नदीला वाळू पोकळ असायची, तांबडी माती वगैरे काय नाही, नदीलाच कुस्ती.
हां. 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 गुलाब बापू म्हणजे शायरी करायची का ते?
हां, प भेदी गाणं आपल्या सरदारचा वडील, सरदार माहीत आहे का इथला?
हां. बरं. हां, हां, माहिती सरदार मुलानी.
हां हां, त्याचे वडील, हां, ते बेदी गाणं म्हणायचे.
हां, हां. ते पांढरे दाढीवाले काय तर होते मला वाटतं. बघ आठवतं थोडंसं. हां.
मग त्याला संदीपान आबा, तात्यासाहेब मोरे रिगाटी वाढायला असायचे.
हां.
आणि चांगलं त्यांचं आपले सगळीकडे वजन होतं, शाहिरीमध्ये त्यांचं चांगलं होतं.
बेदिक गाणी काय म्हणजे कशामध्ये काय असेल, काय आठवतं का तुम्हाला काय बेदिक?
बेदी गाणं म्हणजे कसं, पूर्वीचे भाट होते, भाट पोवाडे गाणे.
हं. हं.
म्हणजे त्या काळात कसं होतं, इतिहास लिहिणं किंवा बाकीचं काय हे नव्हतं.
हं.
एखाद्या राजाने पराक्रम केला का ते भाट त्याचं वर्णन करायचे, लोकांना पुस्ती स्फूर्ती यावी म्हणून.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तसेच पोवाडे वगैरे हे बेदी गाणेवाले म्हणायचे.
हं, हं, हं.
डप डप हे वाद्य असायचं आणि बेदी गाणं जोडलेली ती आपली पवाडे वगैरे म्हणायचे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मी दहावीपर्यंत अकरावी त्या दहावी नाही त्यावेळा अकरावीला बोर्ड होतं.
हं.
हे दहावी बारावी नंतर आलं.
हं.
अकरावी म्हणजे जुनी मॅट्रिकची अशी होती, त्या अकरावीपर्यंत मी मंगळवेढला आहे पण मंगळवेढ शिकलो.
हं. हं.
एकोणीसशे सहासष्टला मी अकरावी पास झालो.
हं.
त्यावेळा ती अकरावी म्हणजे मॅट्रिक म्हणायचं त्याला, ती एक मोठी पदवी होती.
हं.
आज बारावीला वगैरे काय ते एवढं काही महत्त्व नाही, पण त्यावेळा अकरावी पास झाला म्हणजे मॅट्रिक झाला म्हणजे खूप चांगलं शिक्षण झालं.
हं. हं.
आणि त्या काळात मग ते पहिल्या खेळ ह्याच्यात आम्ही पास झालो.
हं.
नंतर काय झालं, मी कॉलेजला ॲडमिशन घेतली पंढरपूरला.
हां.
पंढरपूरला कॉलेजला ॲडमिशन घेतली आणि मला आमचे सावंजी साहेब भेटले.
हं.
आमचे शेताशेजार त्यांचं शेत होतं आणि ते पंढरपूर सर्व्हिसला होते आणि माझी पंढरपुरात गाठ पडली.
हं. हं.
मला म्हणले काय करतो रे?
हं.
मी म्हणले कॉलेजला आहे असं असं.
हं.
वडील पैसे देतो का तुझं?
हं.
भागवत कसं तर म्हणलं भागवत काय वेड्या, तुला मा मार्क किती पडले अकरावीला?
हं. हं.
मी म्हणलं सहासष्ट टक्के.
हं.
त्यावेळेस सहासष्ट टक्के म्हणजे फार मोठे मार्क आहेत बरं का.
हं, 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 हं.
आणि मग म्हणले पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क पडणारला महिना चाळीस रुपये स्टायपेंड मिळते म्हणले, आणि ट्रेनिंग कॉलेजला जा, लवकर शिक्षक होशील.
बरं. हं. हं.
महिना चाळीस रुपये. मी म्हणलो आता मी इकडे ॲडमिशन घेतले, अरे सोड म्हणजे चल.
हं.
आणि गेलो प्राचार्याकडं आणि त्यांनी सांगितलं हे आमच्या शेजारचा मुलगा आहे, ह्याला ॲडमिशन द्या.
हं. हं. हं.
मार्क बिर्क बघून ते सर खुश झाले.
हं.
महिना चाळीस मिळवायसाठी म्हणून शिक्षक गेलो आणि ट्रेनिंग केलं आणि दुसऱ्या वर्षी शिक्षकच झालो.
हं. हं. ट्रेनिंग कसलं होतं म्हटले ते?
दहा महिन्याचं training junior P T C.
हां. कितवी नंतर ते होतं?
आता अकरावीनंतर म्हणलं तर दहा महिन्याचं, एक वर्षाचं, आणि सातवीनंतर मग दोन वर्षाचं.
हां. हां. हां, हां, हां.
मग त्यावेळेला सातवीनंतरच तिथं जायचे.
हां, हां, हां.
दोन वर्षाचं ट्रेनिंग केलं का शिक्षक.
हां. तुम्ही अकरावी नंतर केलं होतं का?
मी अकरावीनंतर गेलो, ते बी महिना चाळीस रुपये स्टायपेंड मिळवायला गेलो
हां. हां.
आणि शिक्षक झालो. मला एक मारवाडी मित्र होता, माझे बरेचसं आयुष्य मारवाडी गल्लीत गेलं आणि त्याला वाचायचा आवड ना नाद होता.
हं. हं.
त्याच्यामुळं मी वाचायला एवढं प्रचंड वाचन केलं. मी त्या काळातले जे गाजलेले लेखक होते ना, एक लेखक धरला, आता रमेश मंत्री हे प्रवासवरून असायचे. रमेश मंत्री म्हटलं का लायब्ररीत जायचं आणि रमेश मंत्रीचं जे मिळेल ते पुस्तक वाचायचं.
हं.
आपलं दमा मिरासदार विनोदी लेखन असायचं.
हं, हं, हं.
जायचं मिरासदारचं पुस्तक म्हणलं का वाचत बसायचं.
हं.
त्या काळात वि स खांडेकर, नाशी फडके, दमा मिरासदार, विया बुवा असे प्रचंड प्रचंड सगळे एकाचे पुस्तकं वाच खूप वाचन झालं. एक लोकांना थोडासा संदेश म्हणून एक सांगू इच्छितो.
हां.
मी कॉलेजला होतो, पी डी सायन्सला मग सांगितलं,
हं.
आणि एक वीस पंचवीस रुपयाची गरज होती, कारण खोली भाडं एक महिन्याला पाच रुपये असायचं त्या काळात.
हं. हं. हं.
एक दोन महिन्याचं भाडं राहिलं होतं ते एक दहा रुपये, मग मित्राचे वगैरे एक पाच दहा रुपये घेतलेले आणि ते द्यायचे, भाडं द्यायचं आणि ते पळ सुट्टीला यायचं असा विचार केला. म्हणून पैसे नेण्यासाठी म्हणून घरी आलो.
हं.
घरी आलो पण पैसे काय मेळ लागला नाही. मी आयुष्यात पहिल्यांदा, म्हणजे त्यावेळेपर्यंतही मी कधी घरात कधी रुसलो नाही आणि त्या घटनेनंतर पुन्हाही कधी आयुष्यात रुसलो नाही, पण त्यावेळेला जरा रागच आला. खिशात माझ्या पन्नास पैसे होते फक्त, आणि न जेवता मी परत गेलो. मळेवाडीतनं पंढरपूरला त्रेसष्ट पैसे तिकीट होतं आणि सिद्धेवाडीतनं पन्नास पैसे होतं.
हं.
म्हणून मी बसायला सिद्धेवाडीला गेलो, पन्नास पैसे तिकीट काढलं, गेलो. वडील घरी आले, मग घडलेली घटना समजली. वडील रागीट होते, पण हा जा त्यांना श शॉकच बसला. त्याने गावातून फिरून इकडून तिकडून पंचवीस तीस रुपये गोळा केले, भाकरी बांधल्या आणि पंढरपूरला आले. आजचं जे के बी पी आहे ना, तिथं गर्दी मायना. मी ज्यावेळा के बी पीला होतो तेव्हा पी डी सायन्सला तीस पोर होती, फक्त तीस. ती बी आटपाडी, दिघंची, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा हे सगळीकडे मिळून, कारण इथं कुठंच कॉलेज नव्हतं आणि तिथं पहिलं कॉलेज, तीस पोर होती फक्त.
हं.
म्हणजे एवढं कमी असं. आणि मग तिथं वडील आले स्टँडपासून चालत. मग मला शिपायाने बोलावून घेतलं, असंच तुम्ही कोण आलं आहे. बाहेर आलो, एक शब्द बोलले नाहीत वडील. शेजारी कॅन्टीन होतं चहाचं, तिथं गेलो, जेवण करा म्हणले. नाही जेवतो म्हणलं पुन्हा. नाही नाही म्हणलं, अगोदर जेवण करा. त्यांच्या समाधानासाठी जेवलो मी, मित्राच्या जेवलोच होतो त्या दिवशी. जेवण केलं आणि इतका रागीट, डोळ्याला डोळा भिडवायची कुणाची ताकद नव्हती शेवटपर्यंत. पण त्या दिवशी माझे वडील मला अतिशय गर्व्यासारखं वाटले. आणि मग माझ्या अक्षरशः एवढ्या वेदना झाल्या, मी माझ्या वडिलांना एवढं दिन झालेलं कधीच बघू शकत नाही. आणि त्यावेळपासून ठरवलं की असा आपल्या वडिलांना कमीपणा आयुष्यात कधी येऊ द्यायचा नाही. आणि तिथून पुढं मी कधीही घरच्या कुणाकडूनही कशाची अपेक्षा ठेवली नाही आणि मी सगळ्याला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाने आपल्या जन्मात त्या आईवडिलांना त्रास होईल असं वागू नये अशी माझी इच्छा आहे. शालेय जीवनातले किस्से म्हणजे मी आठवीला ज्यावेळेला गेलो त्यावेळेला मला पक्ष्यांचा आवाज काढणं, मी कावळा, होला, म्हणजे ढोलगं वाजवणे तोंडानं, असं काही छंद होता.
हं. हं. तुम्हाला?
हां, आता ते आवाज काढता येत नाही बरं का, तुम्ही म्हणता म्हणचाल तर.
हां. हां, हां.
शाळेत पहिल्याच गॅदरिंगला म्हणजे संस्कृ सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, कुणाला भाग घ्यायचा तर घ्या, कोण काय करणार, मग कोण एक शक्यतो कोण कोण उभं राहिलं नाही, मी उभा राहिलो.
हं. हं.
मग माझा अवतार म्हणजे अगदी गावंढळ, चालत जायचं आणि तसं कुणाच्यात मिसळायसारखं नव्हतं, पण अभ्यासात चांगल्यापैकी होतो.
हं. हं, हं, हं.
काय करणार, म्हणून कावळ्याचा आवाज काढतो, काढ म्हणले.
हं.
कावळ्याचा आवाज काढला आणि समोर दामाच्या आडाजवळ ते मोठं झाड होतं, त्यावर कावळे होते, सगळे कावळे येऊन शाळेच्या वरून असं फिरायला लागले.
हां. हां.
सरला इतका आनंद झाला, तर अजून काय येतं, मग होल्याचा आवाज काढतो तो, दाखव, काढला.
हं.
म्हणजे मरायवाला ढोलगं कसं वाजवतो ते वाजवतो, ते वाजवून दाखवलं. आणि मग तिथं पहिल्यांदा मला त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाला घेतलं आणि इंग्लिश स्कूलच्या मैदानावर पहिल्यांदा मी तिथं जेवढा कावळ्याचा आवाज काढला चार वाजायचा टाईम होता आणि त्यावेळा सगळ्या ह्यातनं सगळं कावळेच फिरायला लागले.
हं, हं, हं. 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 हं.
टाळ्याचा कडकडाट झाला आणि मी सगळ्याच्या परिचयाचा झालो.
हं, हं. हं, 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 हं.
अगदी बेटी पाटील सर, कदम गुरुजी, हे सुभाष कदम सर, हे स मी सगळ्यांचा परिचय झालो.
हं. हं, हं. हं.
एवढंच नव्हे, गावात नंतर पुन्हा कार्यक्रम झाला मारुतीच्या मैदानात, तिथेही कार्यक्रम झाला, तिथेही मला संधी दिली, तिथेही मी आवाज काढला रात्रीच्या साडे अकरा बारा वाजता.
हं, हं. हं.
पण त्या झा झाडावरच्या कावळ्याने गोंधळ सुरू केला, काव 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 रात्रीचं.
हं, हं. हं.
त्यामुळं मी त्या काळात अतिशय परि सगळ्याचा परिचय झालो. अकरावी पास होईपर्यंत मला खाकी हाफ पॅन्ट आणि पांढरा हाफ शर्ट ह्याच्याशिवाय तिसरं कापड मिळालं नाही.
हं.
आणि आंघोळ करताना टावेल म्हणजे आमच्या वडिलाचा धोतराचा तडपा, तो आमचा टावेल.
हं. हं.
म्हणजे परिस्थितीच तशी होती, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला शाळेपर्यंत जाऊ दिलं, हे त्यांचं फार मोठेपण.